मला वाटत आपण एक पाहिलं असेल मगाशी उद्धव साहेबांनी देखील सांगितलं आणि आमचं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की निशिकांत दुबे हे काही उत्तर भारत किंवा हिंदी भाषिक लोकांचे रेप्रेझेंटेटिव्ह नाही आहेत प्रतीक नाही आहेत ते भाजपचे एक खासदार आहेत ह्याच्यातून भाजपची जे महाराष्ट्र द्वेष आहे महाराष्ट्राबद्दल जो मनात त्यांचं विष आहे द्वेष आहे तो स्पष्ट होतो पण दुसऱ्या बाजूला माझी जर माहिती खोटी नसेल चुकीची नसेल तर त्यांनाच त्याच निशिकांत दुबे यांना बिहारच्या निवडणुकीची जबाबदारी दिलेली आहे भाजपचं जे प्लेबुक आहे तोडाफोडा राज्य करा दोन समाजामध्ये असेल दोन जातींमध्ये असेल दोन धर्मांमध्ये असेल वाद लावा वाद निर्माण करा आणि स्वतःची पोळी बाजा हे आता प्रकार सुरू झालेले आहेत मराठी माणसाने देखील महाराष्ट्राने देखील आणि प्रत्येक लोकांनी मग बिहारचे पण जे लोक असतील त्यांनी पण हे पाहावं की हे भाजपवाले दोन समाजामध्ये कशा आगी लावतात कसं खोटं बोलतात आणि निवडणूक जिंकायचा प्रयत्न करतात हे आता स्पष्ट होत चाललेलं आहे की भाजप बिहारमध्ये जिंकू शकत नाही तिथे निवडणूक आयोगाने आता जे काही रिव्हिजन चालू केलेलं आहे निवडणुकीच्या रोलचं सुप्रीम कोर्टात मला वाटतं तो विषय तर गेलेला आहे पण हेच आहे की भांडणं लावायचं खोटं बोलायचं काहीतरी भयानक बोलायचं विष ओकायचं आणि मग निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करायचं हे जे काही भाजपचं राजकारण आहे ते आम्ही चालू देणार नाही कोणी केले के आता त्यांच्या पक्षात इक्बाल मिरची बरोबर ज्यांनी व्यवसाय केला ते त्यांच्या पक्षात आहेत सलीम कुत्ता यांच्याबरोबर जे नाचले ते त्यांच्या पक्षात आहेत आणि कदाचित दाऊद देखील त्यांच्याच पक्षात असतील कारण पहलगामची अतिरेकी गेले कुठे ह्याचं तो उत्तर मिळालं नाहीये कदाचित भाजपमध्येच त्यांनी प्रवेश घेतला असेल आणि भाजप त्यांना कॅबिनेट मंत्री पण बनवू शकतं आता ती परिस्थिती बघा त्याची परिस्थिती बघा किंवा फ्लॅश बंद करणं पलावाच्या तिकडचा जो रस्ता आहे त्याची परिस्थिती बघा आधीची परिस्थिती बघा आत्ताच्या पुलाची पण बघा आणि परवाकडे मी ऐकलं जे गद्दार उपमुख्यमंत्री आहेत ते ठाण्यातून कल्याणला जायला पण आता हेलिकॉप्टर वापरायला लागले मला वाटतं राजू पाटीलजींनी ते ट्विट केलं होतं तर एवढ्या अंतरासाठी स्वतःसाठी हेलिकॉप्टर आहे पण लोकांसाठी खड्डे आहेत कुठच्या खात्याने हे बनवलेलं आहे मुंबईचे रस्ते पहा तुम्ही पुण्याचे हाल पहा तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक रस्ता समृद्धी हायवे बघा ना तुम्ही किती बेकार खड्डे झाले त्याच्यावर वरती खालती रस्ता झालेला आहे एक किलोमीटर तरी तुम्हाला सपाट दिसतोय का याच्यात राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी तुम्ही पाहाल की कुठचाही महामार्ग घ्या मुंबईमध्ये महाराष्ट्र मध्ये एवढा भयानक केलेला आहे कारण भ्रष्टनाथ्याने त्याच्यात पैसे काढलेले करणार पूल तयार आहे आमच्या वांद्र्यामध्ये कलानगरच्या बाजूला जो माहीमकडे पूल जातो तो पण बनवून तयार आहे पण हे ना मुहूर्त सापडत नाहीये म्हणून यांचं उद्घाटन होत नाहीये लोकांना त्रास झाला तरी चालेल पण भाजपचा मुहूर्त असो कसं ही भाजपची भूमिका एक एक करून दोन इथे इथे मी त्यांच्यावर जास्ती त्यांना महत्व देत नाही त्यांच्यावर का बोलायचं आपण एकीकडे शिक्षणाचा गाजावाजा केला जातो मात्र वर्ध्याच्या बारावीमध्ये ॲडमिशन मिळालं नाही त्यासाठी आर्थिक दृष्ट्या असल्यामुळे पैसे नाहीत म्हणून एका विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची घटना ही घडलेली आहे हे जरी असलं तरी माझी माहिती अशी आहे की कृषी मंत्री हे आता कॅनडाच्या दौऱ्यावर चाललेले आहेत शिक्षण मंत्री शालेय शिक्षणाचे असतील ते मस्तपैकी म्हणजे जी ची काढी लावली त्यांनी तिथे तुम्ही फक्त दुसरीकडे अकरावीचा प्रवेश सगळा घोळ आणि घोटाळा आहे सगळं काही होत असताना देखील याच्यावर बोलायला तयार नाहीये आणि प्रश्न असाच पडतो मग कर्जमाफीचा विषय असो पीक विम्याचा विषय असो मदतीचा विषय असो शेतकरी साडे शेतकरी प्रत्येक आपण पाहतोय आतापर्यंत तीन महिन्यामध्ये आत्महत्या झालेली आहे पण जे सत्ताधारी आहेत अशा मस्तीत फिरत आहेत आणि सांगतात की तुमचा बाप खरा हाच आणि तोच आहे मुळात नम्रतेने जे फिरायला पाहिजेत लोकांची काम केली पाहिजेत दोनशे आमदारांचं सरकार असून पण जर हे आल असतील तर मग काय करायचं एक आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक गोष्टी आम्ही ज्या सुरू केल्या होत्या मग साधी गोष्ट म्हणजे बीएसटी बस साठी लहान मुलांना जे गणवेश घालून आहेत आता तर मागच्या जे शालेय शिक्षण मंत्र्यांनी घोळ घातलं गणवेशच अनेक ठिकाणी पोचला नाहीये पण हात दाखवा बस थांबवा त्याच्यात तुम्ही मोफत प्रवास करू शकत होतात एस्ट्रॉनॉमीचे आम्ही जे काही सुरू केलं होतं थोडं एक स्पोर्ट्ससाठी करत होतो प्रत्येक भाषेसाठी तिथे आपण पाहताय मराठी मुंबई महानगरपालिकेत आठ भाषांमध्ये सव्वा तीन लाख विद्यार्थी अनेक वर्ष शिकत आहेत पण आता परत ह्या सरकारच्या दुर्लक्षामुळे तो दर्जा पडतोय की काय ही भीती वाटायला लागलेली आहे एक मिनट हे नवी शाळा तयार आहे परंतु विद्यार्थ्यांना दीड किलोमीटर लांबच्या शाळेत पाठवलं जाते हे सांगून आता बसत आहात ती शाळा कंडिशन मध्ये पुढचं पाऊल हे है करतील की ते ती शाळा प्रायव्हेटाईज करतील कारवाई जर त्यांच्यावर झाली तर हे सगळे बेंच घेऊन आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या ऑफिसमध्ये बसू कारण दुर्दैव हेच आणि मी हेच सांगतो सतत की एखादी पिढी घडवायची असेल आपल्याला तर शाळेंवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे काही काही शाळा जुन्या झाल्या असतात डिलॅपिडे असतात रिपेअर चालू असतं एका रात्री ते काय सगळं बदलू नाही शकत पण प्रयत्न तर झाले पाहिजेत आणि आता आपण पाहतोय की साधारणपणे मुंबई महानगरपालिका ज्याची ब्याण्णव हजार कोटीचे सरप्लस होते प्रत्येक प्रोजेक्टला ते लिंक होते परिस्थिती अशी आहे की आज जर हेच सगळं कारभार जिथे नगरसेवक नाही जिथे कुठल्याही कमिट्या नाहीत जिथे लोकातून निवडून आलेले प्रतिनिधी नाहीत जिथे महापौर नाही आहे जर परिस्थिती अशीच राहिली तर पुढच्या सहा महिन्यामध्ये कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे पैसे नसणार आणि हे सगळं पाप गेल्या दोन अडीच वर्षातलं भ्रष्टनाथ मिंदेंचं सरकार आणि हे भाजपचं सरकार आहे आलो आता आम प्रतिक्रिया दी नहीं है अरे आता प्रतिक्रिया देता है किसने कहा अभी ये सारा जो इश्यू है फिर गठबंधन का हो महाविकास आघाड़ी का हो मुझे लगता है अभी बात यही है कि शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी हो या फिर मन से हो या बहुत सारी जो पार्टी हमारे साथ में आई वो इंडिया लंस की नहीं बहुत सारी फिर उसमें कम्युनिस्ट पार्टीज भी थी फिर वो जो समिति थी वो सारे लोग जो आए वो महाराष्ट्र में पहली की कक्षा के विद्यार्थियों पे तीसरी भाषा की शक्ति के खिलाफ आए और यही हमारा विषय है और आगे जाके अभी आज महाराष्ट्र में जो सेंटिमेंट है दो भाई एक साथ आने के लिए जो आपने देखा उत्साह है जोश है जल्लोस है उसे भी कैसे कायम किया जाए इसी पे भी सोच विचार मंच हो रहे दुबे जो देते हैं तो जाके मैंने यही कहा अभी मराठी में कि निशिकांत दुबे ये ना उत्तर प्रदेश के ना बिहार के ना उत्तर भारत के कोई प्रतीक है वो ना किसी भी हिंदी भाषा के प्रतीक बन सकते किसी एंगल से वो अगर किसी के रिप्रेजेंटेटिव हो तो वो सिर्फ भाजपा के रिप्रेजेंटेटिव है और भाजपा के जो आज की विचारधारा है जो गंदी विचारधारा है जो कहती है तोड़ो फोड़ो राज करो उसी के प्रतीक है उनके मन में जितना जहर है जितना पाप है जितनी, जितना द्वेष महाराष्ट्र के प्रति है, उतना द्वेष जो एंटी महाराष्ट्र बीजेपी है उसी का वो प्रतीक बनते हैं लेकिन आज भी महाराष्ट्र में आप देखिए तो उत्तर हो दक्षिण हो पूरे देश से बहुत सारे लोग यहाँ रहते हैं जो सुख में काम करते हैं और आपको याद भी ये दिलाना चाहता हूं कि जब कोविड का समय था तब शायद इस देश में एक में मुख्यमंत्री थे उद्धव जी जिन्होंने कहा था आप महाराष्ट्र में रहिए ना कि आप चलते अपने गांव जाइए कि आप भी हमारे हो हमारी हमारा झगड़ा जो है ना हिंदी से है ना किसी समाज से है हमारा झगड़ा सरकार से है और रहेगा जब तक वो सख्ती हम पे करते रहेंगे सख्ती के खिलाफ हम लड़ते आए रही बात निशिकांत दुबे की मैं जो समझता हूँ उनको बिहार राज्य के चुनाव का जिम्मेदारी दी है और यही बात है भाजपा जहां जहां हारने लगती है तो एक तो हिंदू मुस्लिम पे बात करती है या हिंदू में जाति पे बात करती है दो समाज में बात करती है तोड़ो फोड़ो राज करो मैं सारे अपने कार्यकर्ताओं से सारे महाराष्ट्र से कहूंगा गुस्सा हमें भी आया है घृणा इस बात से हमें भी है जिसे उन्होंने बयान किया है लेकिन यह बयान बहुत सोच समझ के किया है राजनीतिक बयान है सामाजिक बयान नहीं है तो हमें राजनीति का उत्तर राजनीति से ही देना होगा और बिहार में परिवर्तन आएगा तेजस्वी शायद जीतेंगे इसी डर से दुबे जी बात करें, वैसे अगर देखा तो जाए हमारे आनंद दुबे तो महाराष्ट्र में रहते हुए, चला मराठी शिकव करते हैं ना